वक्फ बोर्ड सुधारणा कायदा विरोधात पश्चिम बंगालमध्ये झालेल्या दंगलीविरोधात आणि काश्मीरमधील पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला. प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांची भेट घेऊन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी दंगलखोर आणि दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद इथं हिंदू समाजावर हल्ले करून त्यांच्या संपत्तीचं नुकसान करण्यात आलंय, तर जम्मू काश्मीरमध्ये हिंदू पर्यटकांना ठार करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि विश्व हिंदू परिषद यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आज इचलकरंजीत निषेध मोर्चा काढण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर द्या अशा घोषणा देत हा मोर्चा प्रांत कार्यालयावर आला. प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देऊन देशातील दहशतवाद कायमचा संपवावा, केंद्र सरकारनं पश्चिम बंगाल सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करावी अशा मागण्या केल्या. या मोर्चात गजानन महाजन, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, अशोक पाटणी, अमित कुंभार, प्रवीण सामंत, सर्जेराव कुंभार, मुकुंदराज उरुणकर, ॲडव्होकेट समीर मुदगल यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.